Shri Swami Samarth. मंडळी, तुम्हाला कधी असं झालंय का, झोप लागत असतानाच अचानक शरीराला झटका बसतो, जणू आपण कुठेतरी खाली पडतोय आणि घाबरून डोळे उघडतात. क्षणभर हृदय जोरात धडधडतं, मन दचकून जागं होतं आणि मग विचार येतो, हे असं का होतं? हा काही संकेत तर नाही ना? झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते, तर आत्म्याचा प्रवास असतो. जेव्हा आपण झोपेत तेव्हा चेतन मन थोडं थोडं शांत होतं आणि आत्मा सूक्ष्म प्रवासाला तयार होतो. पण अचानक स्नायूंना झटका बसतो, जणू शरीर आपल्याला म्हणतंय, मी अजून जागा आहे. हे का होतं? कारण शरीर आणि आत्मा यांच्या जोडणीचा तो क्षण असतो. काही वेळा हा झटका जास्त ताण, थकवा, चिंता, जास्त मोबाईल वापरामुळेही होतो. पण दत्तभक्तांसाठी यामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक संदेश लपलेला असतो. दत्तगुरूंच्या कृपेने भक्ताच्या जीवनात सतत संरक्षणाची छाया असते. कधीकधी झोपताना आत्मा शरीरापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या क्षणी गुरूंचा अदृश्य स्पर्श भक्ताला सावध करतो. तो झटका म्हणजेच जणू दत्तगुरूंचा हलका इशारा, अजून मी तुझ्यासोबतच आहे, घाबरू नकोस. पण जर हे वारंवार होत असेल तर झोपण्याआधी श्री दत्तगुरूंचं नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र मनाशी जपत श्वासोच्छ्वास हळू करा. शरीर आणि मन रिलॅक्स ठेवा आणि गुरुचरणी स्वतःला अर्पण करा. हा झटका वाईट नाही, उलट तो आपल्याला सजग ठेवतो, आपल्याला आठवण करून देतो की आपण फक्त शरीर नाही, आपण चेतना आहोत आणि दत्तगुरूंचं रक्षण आपल्यावर सतत आहे. म्हणूनच मंडळी, पुढच्या वेळेस झोपताना असा झटका बसला तर घाबरू नका. फक्त मनाशी म्हणा, श्री गुरुदेव दत्त, मी तुमच्या संरक्षणात आहे.